Good morning guys. तर आज आहे दुसरा दिवस, माहेरी आले. कालच मी आले होते, तुम्ही पाहिलंच व्हिडिओमध्ये. तुम्ही आत्तापर्यंत पाहिलं असेल, रिलेटिव्हकडे आम्ही गेलो होतो आणि त्यानंतर पुढं मी काही शूट केलं नाही आहे, कारण की म्हटलं ते सगळे नवीन होते, कोणी कम्फर्टेबल असतं कॅमेरासमोर येण्यासाठी किंवा नसतं, तर म्हटलं नकोच. तर तेवढा वेळ आहे तो मी त्यांच्यावर गप्पा मारते आणि मग घरी येते. तर खास करून त्यांना भेटायला गेले होते, पण पहिल्यांदाच गेले होते म्हणून मी काही जास्त शूट केलं नाही आहे. तर ठीक आहे, आम्ही गप्पा वगैरे मारून घरी आलो आणि त्यानंतर जेवण वगैरे केलं. तर छान असा बेत होता जेवणाचा, तेही तुम्ही पाहिलंच आहे. आणि आज आहे अंगारकी चतुर्थी, तर तुम्हाला सर्वांना अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आमचा प्लॅन चालला आहे की मी सकाळी उठल्यानंतर सहज डोक्यात आले की आपण जाऊया, इथे पुण्यामध्ये गणपती आहे रांजणगावमध्ये, तर तिथे, आणि आम्ही इथे राहतो तिथून जवळच आहे, अर्धा पाऊण तास लागतो, तर म्हटलं तिकडे जाऊन येऊया. तर आता चला तिकडे जाऊ आणि आल्यानंतर घरी जायचं आहे, तो प्लॅन चालला आमचा. <laughs> पण लवकर जाऊन येऊ. आता आभाळ पण आलेला आहे, तुम्हाला बाहेर गेल्यानंतर दाखवते.
हे पहा कसं वातावरण ढगाळ झालेलं आहे. अष्टविनायकातील चौथा गणपती, सूर्याच्या सोनेरी किरणाने उजळणारा व नवसाला पावणारा गणपती म्हणजे रांजणगावचा गणपती. आपण आता इथे आलेलो आहोत मंदिराजवळ. अष्टविनायक यात्रा करणारे व संकष्टी चतुर्थीला, अंगारकी चतुर्थीला आणि दररोज म्हटलं तरी भाविकांची गर्दी येथे पाहावयास मिळते. तर ते ह्या मंदिरात आपण जाणारच आहोत. तर रस्त्याला तुम्ही पाहताय किती गर्दी आहे. मंदिरातील गाभाऱ्यात शेंदूर लावलेली महागणपतीची मोठी मूर्ती आहे. मूर्तीच्या बाजूला रिद्धी सिद्धी विराजमान आहेत. मंदिर पूर्वाभिमुख आहे, त्यामुळे सूर्याची किरणे डायरेक्ट मूर्तीवर पडतात. दक्षिणायन व उत्तरायण यांच्या मध्य काळात सूर्याची किरणे गाभाऱ्यातील गजाननावर पडतील अशी मंदिराची रचना असल्याने या कालावधीत मूर्तीवर सूर्यकिरणांचा अभिषेक होतो. मूर्तीच्या खालच्या बाजूस तळघर असून त्यात महागणपतीची आणखी एक मूर्ती आहे आणि या मूर्तीला 10 सोंडा व 20 हात आहेत. मंदिराचा गाभारा हा माधवराव पेशव्यांनी बांधला आहे. भव्य असे मंदिराचे प्रवेशद्वार इथे तुम्हाला दिसत असेल. दोन्ही साईडला हत्तींच्या प्रतिकृती आहे आणि Mahaganapati रांजणगाव असं नाव टाकलेलं आहे. हे मंदिर पुणे आणि अहमदनगर रस्त्यावर आहे आणि पुण्यापासून फक्त 50 किलोमीटर अंतरावर आहे. प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला अष्टविनायकाच्या प्रतिकृती तुम्हाला पाहायला मिळतात.
बाप्पांचं दर्शन घेऊन आलो, आता निघायची वेळ झाली आहे. चला सॅक भरायची मला, कपडे वाळले की नाही ते पाहते, कारण खूप ढग आले, ते पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि आता निघूया. आई धर ग, आणि हा एक ड्रेस ठेव इथं.
नको मला दम काय पुसते.
हां चला रेडी होते आता पटापट. बॅगमध्ये काय काय हे घे, ते तिकडे तुला 10 पॅकेट आणलेत.
आणले का परत? आणले का परत?
हां बस होते ना एवढं आता.
बरं झालं आणले. हा आता बस होते आता मग अगं.
हां आणि हा ड्रेस ठेव, हे देऊन टाक. येतात नाही दोन्ही कपडे ते ना, तू त्या ड्रेस बरोबर देऊन टाक.
हे येत नाही का तुला?
नाही येत, लय फिटिंग झाले ते.
बरं.
चला निघतो आता आम्ही. आई बाय बाय.
हा हा हा, बाय बाय बाय, या परत.
बाय.
परत या.
दादा कुठे गेला?
ते काय दादा आहे ना.
बाय बाय ग, बाय तुझा.
माऊ बाय करा.
काय ती मावडी आली गेली का आम्हाला लय बोर होतो, लय करमत नाही ग बाई.
बाय कर. कर बाय.
चला टाइम झाले आता. अय्या
असं माऊ चला. बॅग घे.
गेले काळे काळे ढग गेले, आता निघू. चला ए बाबू गॉगल घाल ग, गॉगल घाल.
बॅग घे. इकडे इकडे इकडे. चला माऊ.
झोपन ती आता गाडीवर ना, हवा लागली का लगेच झोपणार आहे. तिला मागच बसवायला लागेल है ना. नको चल मी चालले मग. गेला आभाळ सगळं आहे ना, मग अशी लय काळा काळा वाटत होतं. चालेल लवकर. आता वाजले किती? 2:30. बाय, पोचलो घरी आपण. भारी दिसते गॉगल, बाबाचा गॉगल घातलाय ना.
लवकर फोन करून सांग ना.
हा ऊन पडलंय पहिले गंमत. आता जस्ट आम्ही 5 मिनिटाच्या अंतरावर होतो तर चांगलं जोरात पाऊस येऊन गेलाय आणि थोड्यासाठी आम्ही भिजलो आणि आता ऊन पडले लगेच. हां नक्कीच ओले झालेत थोडे, थोड्यासाठी भिजलो की नाही आपण. मागे सर बाबू, चल आतमध्ये. आता कडक ऊन पडले जास्त. तर आम्ही पोचलोच घरी. आता घरी फोन करून सांगते आई अण्णांना. चला ये इकडं. हो पाणी याला केस आता ड्राय करून घेते. चला आता 8:30 वाजले, 5 कमी आहे आणि 8:30चीच गाडी. आता बघूया स्टॉपवर जाऊन आता तळेगाव चौकात जायचं. इकडे मामा आलेत भेटायला.
सुशांत दादा आहे, प्रतीक आलाय. खास आमच्यासाठी नाही, आतून ते फक्त या पिल्लुडीसाठी भेटायला आले. तिकडे बघ ग, इकडं.
दवाखान्यात रे एकटीच जाते ती.
हाय करते का?
हार्टचा प्रॉब्लेम सांगितला.
खास करून
कशाचा? हार्टचा. तिचं हार्ट व्यवस्थित काम करत नाही.
चला आता शिक्रापूरवरून आम्ही चाकणला आलो, तुम्ही मगाशी पाहिलंच आहे. तर आता गाडी आहे, जेवण वगैरे झालेली आहेत. 2 मेंबर राहिले जेवायचे, 2-3, आता ते जेवतील आम्ही गेल्यानंतर. हाय, चला आता आम्ही स्टॉपवर थांबलेलो आहोत. बस येतच आहे, रोडनीच आहे. तर आता किती वेळ लागेल? 5 मिनटं तरी लागतील ना? 5 मिनिटात गाडी येईल आणि नंतर मी गाडीमध्ये बसू. आणि जर मध्ये गाडी थांबलीच तर मी परत तुमच्या संग बोलेलच, आणि जर नाही थांबलीच तर डायरेक्ट घरी गेल्यानंतरच आता बोलणार आहे. तोपर्यंत आम्ही मस्तपैकी गाडीमध्ये आराम करतो. आराम तर नाही होणार पण ठीक आहे, थोडा वेळ पडतो आम्ही आराम, डोळे झाकून वगैरे, आणि डायरेक्ट घरी गेल्यानंतरच बोलेल. चला बाय बाय, गुड नाईट.